नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि एकतीस मार्चच्या आपला डेटा बनवायचं काम चालू असून आर टी ओ अधिकारी येडपाट आहेत आणि येडपाट अधिकारी येडपाटपणाने कसे उत्तरं देतात आणि लाच खाण्यात कसे पटायत असतात हे बघूया. तर आज आपणाला चार पत्र आलेली आहेत. त्यातलं एक दहिसर आर टी ओचं पत्र आहे आणि तीन पत्र ही येडपाट आर टी ओ अधिकारी अकलूजचे आहेत. त्यांनी कशी काय माहिती दिली आता तुम्हाला गंमत सांगतो. म्हणजे हे अधिकारी नेमकं करतायत काय, तर पहिल्यांदा आपण पत्र वाचूया. बोरोली आर टी ओचं म्हणजे दहिसर आर टी ओचं हे बघा पत्र त्यांनी आपणाला एकोणतीस एप्रिलला पाठवलं आहे. आता कोणीही तिथं आर टी ओ विभागात गेलं त्यांना आपण काय मागितलेलं होतं की वेळोवेळी परिवहन विभागाच्या वतीनं वाहनं जप्त केली जातात, कारवाई केली जाते आणि ती वाहनं अटकावून ठेवली जातात. आता त्या आर टी ओमध्ये जर तुम्ही बघितलं त्यांनी साधं उत्तर दिलेलं आहे की आमच्याकडं दोन वाहनं अटकून ठेवलेली आहेत आणि वर्गवारी त्यांनी दिलेली आहे, एक बस आणि एक ऑटोरिक्षा. पण आज आर टी ओमध्ये आता उद्या जरा जर कोण गेलं ना तर तिथं बघा किती वाहनं आहेत. त्यांच्याकडं ई बाईक ह्या दोन एक वर्ष झालं जवळजवळ अटकवून ठेवलेले आहेत. रिक्षा पडलेल्या आहेत. त्या आर टी ओच्या पाठीमागं खिडकीच्या शेजारी रिक्षा सडत पडलेल्या आहेत. म्हणजे हे अधिकारी करतात काय? ह्यांच्या आर टी ओ कार्यालयात जप्त केलेल्या रिक्षा तिथं भंगार झालेत, साचे पडलेत, तरी हे म्हणतायत आमच्या ताब्यात नाहीत. हा असा बोरोली आर टी ओचं आलेलं उत्तर आहे. लाच खाताना मात्र कन्नाना दोनशे रुपये तीनशे रुपये हे सहीचं खातात आणि ह्यांच्या कार्यालयात कोण येडा माणूस जरी गेला तरी त्याला त्या गाड्या दिसतात आणि ह्यांनी सरळ सरळ दोन गाड्या म्हणून उत्तर दिलं. तर आता जे कोण उद्याच्याला दहिसर आर टी ओमध्ये जातील, गाड्या बघा तिथं किती आहेत जरा मेजून बघा ना, दोन गाड्या आहेत का सहा गाड्या आहेत का आठ गाड्या आहेत, दहा गाड्या आहेत, हे सहज कुणालाही कळेल. असे हे हे सरकारचे येडपाट अधिकारी असतात, येड्याचं सोंग घेऊन पेढे खात असतात आणि येणाऱ्या गिरायकाला धनाधन मस्तपैकी लुटून गल्ला भरून किसे भरून घरी जात असतात आणि सांगतात उद्याच्याला या, परवा या, थेरवा या. तर आता ह्याचं अपील करायचं की काय करायचं हे मात्र मी अजून ठरवलेलं नाही. पण अपील केलं तर तिथं गाड्या प्रत्यक्षात मेजूनच ते तिथं अपील टाकीन तिथं आणि मग त्या अधिकाऱ्यालाही माहिती देणाऱ्यालाही कळेल की बाबा इथं दोन गाड्या आहेत का किती आहेत. ई बाईक दोन आहेत तिथं पकडलेल्या, बाकीच्या आर टी ओने अंधेरी आर टी ओनं पंच्याऐंशी पकडलेल्या होत्या, ह्यांच्याकडे दोन सडत पडलेले आहेत, बाकीच्या रिक्षा आहेत तिथं. आणि खाली ह्यांनी उत्तर दिलं आहे मस्तपैकी एक बस आणि एक ऑटोरिक्षा, हे मात्र त्याने मस्तपैकी उत्तर दिलेलं आहे, हसण्यासारखं उत्तर आहे. तर ही जरा सर्वांनी शेअर करा, व्हिडिओ ऐका, शेअर करा. आता आपण बघूया अकलूज आर टी ओचं अकलूज अकलूज आर टी ओला त्यांनी जरा ह्या पत्रात तर माहिती दिलेली आहे. तीन चाकी तीन असणे रिक्षांची संख्या सहाशे पस्तीस आहे, पाचशे दोन टॅक्सी आहे आणि खाजगी रिक्षा मात्र तिकडं बेकायदेशीर ह्या जवळजवळ साडेसातशे रिक्षा आहेत. आणि एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत आपण स्टेटस मागितलेलं होतं, एवढं त्याच्यात स्टेटस शब्द लिहिलेला आहे, तरी आर टी ओ अधिकाऱ्यांना अकलूजच्या त्याचा अर्थबोध होत नाही. आता काय म्हणायचं आहे आर टी ओवाल्यांना? कुणी सही केली की त्याच्या त्या सहीचे शंभर, त्या सहीचे दोनशे, त्या सहीचं तीनशे, एखाद्या सहीचं पाचशे, हे घ्यायला मात्र त्यांना अर्थ बराबर कळतो. आणि एकतीस मार्चला सर्वांचं अगदी बँकासुद्धा बॅलन्स शीट बनवतात, अगदी आर टी ओवाल्यांचंसुद्धा आपली वाहनं आपल्या कार्यालयात किती नोंद आहेत, मोटरसायकल किती आहेत, ट्रक किती आहेत, म्हणजे हे स्टेटस असतं. हे साधं ह्याने स्टेटसही जोडलं नाहीत. आणि त्यांना ह्या पत्रात बोलतायत की अकलूज आर टी ओवाले आम्हाला अर्थबोध होत नाही. आता ह्यांना कसला अर्थबोध पाहिजे? स्टेटस याचा अर्थ जर ह्यांना कळाला नाही, आपल्या कार्यालयात नोंदी किती आहेत त्या वर्गवारीनुसार द्यायच्या आहेत. त्यानंतर त्यांचं अकलूज आर टी ओचं दुसरं पत्र आहे की त्याच्यात आपण त्यांना तुमच्याकडं पकडलेल्या गाड्या किती आहेत, तर त्यांनी एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत त्यांच्याकडे छप्पन वाहनं आहेत हे त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे. आणखीन त्यांची अटकून ठेवलेल्या वाहनांची संख्या अठरा असून मालवाहू वाहने ही पंधरा आणि प्रवासी वाहने तीन अशी त्यांच्याकडं जवळजवळ छप्पन वाहनं ही पडलेली आहेत. हेही उत्तर बराबर आहे. म्हणजे तसं काय आपण शंका त्यांनी आहेत त्यांच्याकडं वा एक वर्ष झालं पडलेले आहेत वाहनं छप्पन, तर त्याच्याबद्दलही काय नाही. व्हिडिओ प्रत्येकानं पूर्ण ऐकत जावा, much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत जावा आणि वाहतूक व्यवस्थेविषयी तुम्हाला ह्यातनं माहिती मिळत राहते आणि त्यातूनच कामकाजाचा बोध घ्यायचा आहे आणि आपली बचत कशी होईल ते बघायचं आहे. तर आता आपण हे अकलूजचं तिसरं पत्र बघूया. तर ह्या पत्रात तर एक गंमतच मला बी वाटते अशी. त्यांनी काय लिहिले, आपण ह्यांना काय माहिती मागितलेली होती की तुमच्या कार्यालयात ज्या काय वाहनाच्या नोंदी आहेत त्यापैकी पंधरा वर्षाच्या पुढील वाहनं किती आहेत, मूळ नोंदणी दिनांकापासून पंधरा वर्षाची वाहनं किती आहेत. समजा एखाद्या कार्यालयात पंचवीस लाख वाहनं असतात, पन्नास लाख वाहनं असतात आणि त्यापैकी पंधरा वर्षाच्या पुढची समजा एक लाख असू शकतात, पन्नास हजार असू शकतात किंवा वीस हजार बी असू शकतात. परंतु ह्यांनी असं स्पष्ट लिहिलं आहे की सतवायचं कसं, की हे पुन्हा येणार नाही तर आपण कसं हे हटायचं. तर हे सांगतात ही माहिती मोठ्या स्वरूपाची आहे आणि आप हस्तलिखित असल्यामुळं आपण तिकडं रेकॉर्ड तपासासाठी या आणि आम्हाला दिंग दिनांक आणि वेळ कळवला. तर जर तुम्ही आम्हाला काय पत्रानं कळवलं असा की आम्ही तुमचं रेकॉर्ड तपासायला येतो या आणि तुम्ही आम्हाला वेळ आणि दिवस कळवा, मग तुम्हाला आम्ही पंधरा वर्षाच्या पुढची माहिती काढून घ्या. हा यांचा धंदा असते. मग कर्मचारी करतात काय, याचाही एक मोठा संशोधनाचा विषय आहे. तर ही अशी आजची येडपाट आर टी ओंची येड येडपाट उत्तरं दिलेली आहेत, यांना अर्थबोधच होत नाही. हे तर सांगतात तपासायला या, अरे पण बाबांनो तुम्हाला ऑनलाईनला जर मिक्सिंग केलं सा तर तुमचं रजिस्ट्रेशन डेट ह्या तुम्हाला सगळ्या मिळू शकतात आणि तुम्हाला ती सहज माहिती देता येते. आणि टेटस हे द्यायचं असतं, एकतीस मार्चला हे टेटस असतं. ज्या आर टी ओ अधिकाऱ्यांनी अशी वाहनं दिलेली माहिती दिलेली आहे, चुकीची माहिती दिलेली आहे, त्यांना अपील वगैरे करायला लागू नये. ही डेटा बनवण्यासाठी आहे. पुन्हा तुम्ही पत्र उत्तर हे द्या. जर अपील केलं तिथं मग आलं तर ते प्रकरण तुम्हाला भारी पडणार असून मग तुमची त्याच्यातून सुट्टी नाही. आम्ही बोरिवली आर टी ओला सुद्धा विनंती करतो सर, अकलूज आर टी ओनी सुद्धा हे व्हिडिओ बघावा आणि शेअर करावा. आणखीन त्यांनी उत्तरं बराबर पुन्हा द्यावावीत. जर पुन्हा मी अर्ज केला तर मला तो अपील म्हणून करावा लागेल आणि तीस दिवसात ते अपील करायचं असतं. आणि जर मी अपील केलं तर मग चांगलंच त्याचे धस लागला जातो आणि मग त्या कर्मचाऱ्यांनासुद्धा कळेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.